कोलंबी वडे. इथे कोलंबीचा रस्सा. ही बघा कोलंबी आणि वडे.
इकडे वडे.
हा वड्यांचं पीठ.
बनवून दाखव.
तर इथे वडे बघा कसे मस्त झालेत, फुगलेले आहेत. आता आपण बघूया मम्मी वडे कसे बनवते. आधी वड्यांना असे की गोल करून घेते, मध्ये गोल, तर तेल. आता इथे अजून वडे, पाणी पण लावायचं आणि इथे पण लक्ष द्यायचंय. टाकलं पिठामध्ये वड्यांच्या.
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, उडदाची डाळ, काळी मिरी, धने,
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, उडदाची डाळ पण, सगळं टाकलेलं आहे.
त्याचं पीठ करायचं.
आणि कोलंबीच्या रस्स्यामध्ये
कोलंबीचा रस्सा वाटप करायचं, कांदा खोबरा टाकून, ओला नारळ घ्यायचं, त्यात टोमॅटो टाकायचं, लिंबू पिळायचं, मिरची, लसूण हे सगळं टाकायचं. आणि हे गरम गरम वडे, हे भोकाचे वडे याला म्हणतात.
कुठले?
भोकाचे वडे. हे असे डरडरून फुगतात. याच्यात पण लसूण टाकायचे असते.